नमस्कार, मी संकेत उत्तमराव पाटील चिकटगावकर.
नमस्कार, मी पहिलवान प्राजक्ता, म्हणजेच तुझं माझं सपान या मालिकेमधले वीरू आणि प्राजक्ता. सोनी मराठी वाहिनीवर तर तुम्ही आम्हाला रोजच भेटता, पण आम्ही येतोय तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला आपल्या मालेगावमध्ये.
यंदाच्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी Venkateshwara cooperative power and agro processing limited यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात शेतकरी आणि माजी सैनिकांचा सत्कार करण्यात येणार आहे.
शेतकरी बांधवांनी तसेच बचत गटातल्या महिलांनी सुरू केलेला व्यवसाय, उत्पादनाची माहिती या कार्यक्रमामधनं तुम्हाला मिळणार आहे. आम्ही तर या कार्यक्रमासाठी नक्की येतोय, खूप सारी माहिती घेऊ आणि गप्पा मारू.
तर भेटूया व्यंकटेशा कोऑपरेटिव्ह फार्म्स, गाव अजंग, मालेगाव, नाशिक येथे.
15 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत नक्की या.
आम्ही वाट बघतोय.